नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे शहरातील महानगरपालिकेच्या माध्यमातून अतिक्रमण काढण्यासंदर्भात महानगरपालिका व पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. आज धुळे येथील बसस्टँड समोरील अतिक्रमण काढण्यासाठी आज संपूर्ण महानगरपालिका व शहर वाहतुकांचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. शहर वाहतुकाच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक शिल्पा मॅडम यांची यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
सांगणार, महानगरपालिकेची मोहीम आज धुळे जिल्ह्यामध्ये संपूर्ण ठिकाणी, आज कुठल्या ठिकाणी आपली मोहीम चालू आहे आणि किती दिवस चालू असतात?
मागील काही दिवसापासून धुळे शहर वाहतूक शाखा, धुळे महानगरपालिका आणि संबंधित पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमण काढून टाकण्याची कारवाई सुरू आहे. आज आम्ही बस स्टँडच्या समोरचं जे अतिक्रमण झालेलं आहे ते काढून घेत आहोत. ही कारवाई सतत एक महिना चालू राहणार आहे आणि आमचं नागरिकांना किंवा जे मी अतिक्रमण करून टपऱ्या किंवा छोटस काही त्यांनी ओटे वगैरे बांधून घेतले ते आधीच काढून घ्यावे असं आमचं सगळ्यांना आवाहन आहे.
मॅडम, असं देखील आहे, धुळे जिल्ह्यामध्ये रोजगाराचा प्रश्न आहे. जे अतिक्रमण धारक असतील, जे छोटे छोटे दुकानदार आहेत, त्यांचं असं वाटत नाही का उपासमारीची वेळ देखील येऊ शकते? त्यांना पर्याय व्यवस्था म्हणून आपली काही हे आहे का शासनाकडे?
तो महानगरपालिकेच्या अखत्यारीतला विषय आहे, परंतु जर धुळे शहराची रचना बघितली तर छोट्या छोट्या गल्ल्या आहेत आणि ट्रॅफिक किंवा वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि यातून जर कायदा व्यवस्था सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, एखादा प्राणांतिक अपघात घडू शकतो. म्हणून कोणाच्या जीवापेक्षा कुठलंही काही महत्वाचं नाहीये. जे छोटे व्यावसायिक असेल त्यांनी एका त्यांच्या सुरक्षित ठिकाणी त्यांचा व्यवसाय करायचा आहे की जेणेकरून ट्रॅफिकला अडथळा होणार नाही, ट्रॅफिक सुरळीत व्हावी.
या ठिकाणी किती कर्मचारी आणि किती बंदोबस्त आपल्या जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक?
धुळे शहर वाहतूक शाखेची संपूर्ण टीम जवळजवळ एक 15 लोक आहेत, महानगरपालिकेचे 10 ते 15 लोक आणि संबंधित पोलीस स्टेशनचे 5 ते 10 एवढ्या सर्व बंदोबस्तामध्ये हे अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू आहे.
निरीक्षक शिल्पा मॅडम यांनी एक महिना मोहीम ही राबवण्यात येणार आहे असे देखील यावेळेस D 24 तास स्पीड न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना सांगितले. आज बसस्टँड समोरील अतिक्रमण आम्ही काढत आहोत. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.